वापरलेली ती नाही होती.
ही
बघा ना, घ्या डबल. हा, ते टाका खाली.
Vestige Agro Products Private Limited हे भवानवाडी, तालुका बीड येथील एक शेत आहे. तिथले शेतकरी सुदर्शन विठोबा जगताप यांनी शनिवारीच्या दिवशी ॲक्वाजेल टाकलं होतं या प्लॉटमध्ये बघा. तर ते आता आपण टेस्टिंगसाठी आलेलो आहोत. तर ते शेतकरी स्वतः बघत आहेत ॲक्वाजेलचा फरक काय आहे तो.
तीच होती काळपट आणि ही कशी
तर ते शेतकरी स्वतः तुम्हाला सांगतील फरक काय आहे ते. प्लीज सांगा बरं ना.
या ॲक्वाजेल वापरल्यामुळं जमिनीतल्या पाणी जास्त बी न होऊन देणारे आणि टिकून बी ठेवणारे असे हे ॲक्वाजेलचं हे हे प्रॉडक्ट.
प्रोडक्ट.
तर तुम्ही काय करा माहिती का, एक ॲक्वाजेल न वापरलेलं वा माती दाखवा आणि ॲक्वाजेल वापरलेली माती दाखवा. हे बघा, ही कोणती आहे?
बघा ॲक्वाजेल वापर
ॲक्वाजेल न वापरलेली. आता ॲक्वाजेल वापरलेली माती बघा. बघा ह्याच्यात ओलावा टिकून आहे.
काय फरक आहे दोन्ही सांग.
काय फरक आहे दोन्ही तुम्ही सांगू शकता. तर बघा, हे स्वतः शेतकरी आहेत. तुम्हाला अनुभव काय आला ह्याच्यातून? तुम्हाला ॲक्वाजेलचं काय वाटलं तुम्हाला?
मला म्हणजे पा ह्याच्यात लगेच दाखवून आलं हे जण ॲक्वाजेल जे वापरलेलं जे आहे त्याच्यामध्ये लगेच दिसून येतं हे, म्हणजे भुसभुशीत माती आणि ह्याच्यात मोकळी प्रफुल्लित माती राहते ही, आणि ही ती चिखल चिखल वाटते अशी जरा.
हं? हं. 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 बरं, त्याबरोबरच आमचे गावाचे ग्रामपंचायत मेंबर दत्ता आबा गिराम हे पण आहेत. हे स्वतः इथं प्रोडक्ट्स बघण्यासाठी आले होते. तर आबा, तुमचं काय मत आहे, तुम्ही बघून सांगा बरं.
काय ह्याच्यामध्ये थोडा फरक हाच आहे की ॲक्वाजेल जिथं वापरलंय तिथं ओलावा टिकून ठेवलाय आणि मातीमध्ये भुसभुशीतपणा राहिलाय. बाकी शेतकऱ्यासाठी हा फायद्याचा प्रोडक्ट आहे. कमी खर्चामध्ये खताचं नियोजन होतं आहे. त्यासाठी मी माझ्या शेतात बी प्रयोग करणार आहे, पण आज हे नानाच्या शेतात बघायला आलो.
ठीक आहे. त्याचबरोबर आमचे केदार सर जे की पुण्याहून आलेले आहेत आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, तर त्यांना एक दोन शब्द बोला म्हणून अशी विनंती आहे.
ॲक्वाजेल हा असा प्रोडक्ट आहे जो प्रत्येक शेतकऱ्यानं वापरावा. त्यानं आपलं पन्नास टक्के पाणी वाचणार आहे, चाळीस टक्के फर्टिलायझर वाचणार आहे. आज बघतो आपण मृग नक्षत्राचा पाऊस, एक पाऊस पडून गेला, दुसरा पाऊस पडून गेला, पुढचा उद्याचा पाऊस पडेल याची खात्री आहे का? कोणालाच खात्री नाही. जर मग ती खात्री नसेल, जर ॲक्वाजेल जर आपण वापरलेलं जर असेल तर आपल्या शेतामध्ये वापसा धरून ठेवणं, पाण्याचा कण अंश आपल्या मातीमध्ये आपल्या जमिनीमध्ये टिकवून ठेवणं, जेणेकरून पाऊस जर लांबला तर दुबार पेरणीचं जे संकट आहे ते शंभर टक्के ॲक्वाजेल वा आपण वाचवू शकतं.
ती तवाच भोगा होती आणि ह्याच्या भोगा होत नाही. ही बगर ह्याचं आणि ते ह्याचं आहे.
तर प्रत्येकाने हा प्रोडक्ट वापरावा, प्रत्येक शेतकऱ्याने वापरावा अशी नम्र विनंती करतो.
म्हणजे एवढं हे बी नाही बरं, एकच पुडा ह्या दोन काकड्यासाठी
Thank you, wish you wealth.
Thank you sir, तुम्ही खूप चांगलं प्रोडक्ट आमच्या दुष्काळी भागासाठी आणलं आहे, त्याबद्दल नक्कीच मला खात्री आहे की हा दुष्काळी भाग एक रिव्हॉल्युशनरी म्हणजे क्रांतिकारी प्रोडक्ट आणल्यामुळं ह्यांचे जीवनमान सुधारण्यात किंवा अर्थक्रांती सुधार करण्यात नक्कीच शेतकऱ्यांना मदत होईल अशी मी अपेक्षा बाळा ठेवतो.
एक पोत आपलं खत ह्या पत्तीचं दोन पोते आणि ह्याचा एकच पोत. ह्या दोन लाईनी ह्या पेरलेल्या ह्या दोनच लाईनी. हा हो,
आणि मला खात्री आहे की एक वेळेस यांनी जे स्वतः जे अनुभव घेतलेला आहे ते प्रत्येक आपल्या गावातल्या शेतकऱ्यांनी ह्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा अशी अपेक्षा करतो आणि धन्यवाद.
मोकळं मोकळं पेरलेलं आहे.